Hello friends, good afternoon. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. मी प्रियांका तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते चॅनलवर. आणि जर तुम्ही लास्ट ब्लॉग बघितला असेल तर त्यात आम्ही बोरणांची खरेदी कशी केली ते दाखवलेलं आहे. पण ॲक्च्युअल बोरन्हान आम्ही आज करणार आहोत, त्यासाठी मी माझ्या माहेरी आलेली आहे. संगमनेरला आम्ही केलं असतं, पण तिथं माझी खास कोणाशी ओळख नाही, कारण आम्ही आत्ताच तिकडे शिफ्ट झालो. मग म्हटलं इकडे माहेरीच करू, म्हणून मी काल माझ्या माहेरी आले आणि दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. एक पिल्लू झोपलं, एक जागं आहे. म्हटलं दोघेही झोपले की डेकोरेशनचं काम चांगलं होईल, पण डेकोरेशन अजून बाकी आहे. आणि ते जर जागे असले की हे घे ते घे, मग ते डेकोरेशन व्यवस्थित होत नाही. मग म्हटलं आधी त्यांना झोपवू, पण दक्षू काही झोपला नाही. पण असो, आता मी डेकोरेशन करून घेणार आहे आणि उरलेली कामं नंतर करू. तर चलो, बाय बाय.
मी आपली पटापट डेकोरेशन आवरण्याच्या नादात होते. दीदी तर झोपली होती, पण हे पिल्लू मध्ये मध्ये उड्या मारत होतं. तसं त्याने जास्त त्रास दिला नाही, काही ओढाओढ केली नाही. उलट तो मला हेल्पच करत होता, जे जे पाहिजे ते आणून देत होता. बरं झालं हे छोटे छोटे काईट्स वगैरे मी रेडीमेडच घेऊन आले, त्याच्यामुळे मला डेकोरेशन करताना जास्त काही त्रास झाला नाही, फक्त घेऊन चिटकवावं लागले. मी हे डेकोरेशन करत होते आणि दक्षू इतका एक्सायटेड होता, कारण त्याला आज वाटत होतं की त्याचा बड्डेच आहे. तो सारखा विचारत होता माझा बड्डे आहे का? मग मी त्याला म्हणत होते हो तुझा बड्डेच आहे आज, कारण त्याला बोरणांबद्दल अजिबात आयडिया नव्हती. आणि तो म्हणत होता की माझा बड्डे आहे तर केक घेऊन ये. म्हटलं हो केक पण आणू. एवढंसं डेकोरेशन मला सफिशियंट वाटत होतं, पण काही पतंग उरले होते. मग म्हटलं चला यांचा पण यूज होईल, म्हणून मी शेवटी ते पण चिटकून दिले. आणि हा दक्षू पूर्ण वेळ नुसता उड्याच मारत होता, त्याला खूप आनंद होत होता. त्याला वाटलं की खरंच त्याचा आज बड्डे आहे.
मला ह्याच्यामध्ये फुलांचं पण डेकोरेशन करावं असं वाटत होतं, पण आर्टिफिशियल फुलं माझ्याकडे नव्हती आणि ओरिजिनल फुलांची माळ मी चिटकवून पण बघितली होती, पण हेवी होत असल्यामुळे ती सारखी पडत होती. मग मी ती आयडिया ड्रॉप केली. भिंतीवरचं डेकोरेशन तर करून झालं होतं, पण ॲक्च्युअल बोरणाचं जे प्रिपरेशन असतं ते आम्ही आता करत होतो. तोपर्यंत दीदी पण उठली होती. मग मी आधी त्यांना कपडे घालून घेतले आणि हा दक्षूमध्येच कॅमेरा हलवत होता. मग मी त्याला म्हटलं नको हलवू, व्हिडिओ चालू आहे. नंतर मी जसं जसं डेकोरेशन करत होते, डेकोरेशनची तयारी करत होते, तसं तसं ते मध्ये मध्ये येऊन बसत होते. पण म्हटलं चला त्यांना पण ही प्रोसेस एन्जॉय करू द्या, म्हणून मी त्यांना पण करायला देत होते मध्ये मध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिल्लांना इथे खाण्याच्या खूप वस्तू दिसत होत्या, कॅडबरी, चॉकलेट, बिस्किट. आणि इथे मी तिळगुळ घेतले होते, म्हणूनच त्यांची लुडबुड चालू होती. त्यांना ते खायचे होते म्हणून ते पटापट माझ्याजवळ येऊन बसत होते. डेकोरेशन तर बऱ्यापैकी होतच आलं होतं, तोपर्यंत बायकाही आल्या होत्या, कारण आम्ही बोरन्हाणासोबतच हळदी कुंकाचा पण कार्यक्रम ठेवलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी तयारी अजून बाकी होती, मला साडी घालायची होती. मग मी पटापट डेकोरेशन आवरून घेतलं आणि माझी तयारी करून घेतली. आणि पिल्लांचे पण हलव्याचे दागिने घालायचे बाकी होते, मग ते पण आम्ही आवरून घेतलं.
हलव्याचे दागिने घालून मुलं एकदम छान दिसत होती आणि डेकोरेशन पण छान झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही बोरन्हाणला सुरुवात केली. मुलांचं औक्षण वगैरे करून घेतलं. छान असं बोरन्हाण झालं. मुलांचं असं बोरन्हाण मी आत्तापर्यंत कधीच केलं नव्हतं, पण पूर्ण वेळ ते खूप छान शांत बसून होते. त्यांनी पण छान कॉपरेट केलं, म्हणून प्रोग्राम खूप छान झाला.
बोरनांच्या प्रोग्रामनंतर आम्ही हळदी कुंकवाचा पण प्रोग्राम करून घेतला आणि याच्यात एक गोष्ट मिस झाली, ती म्हणजे उखाण्यांचा प्रोग्राम. गडबडीत आम्ही ते विसरूनच गेलो. सगळं आवरून झाल्यानंतर मुलांना एकच आशा लागून होती की आता केक कट करायचा आहे. शक्यतो बोरणांमध्ये कोणी केक कट करत नाही, पण आम्ही आणला होता, कारण सकाळपासून डेकोरेशन बघून दक्षूला असं वाटत होतं की आज त्यांचा बड्डेच आहे, म्हणून तो म्हणत होता की मम्मा केक पण आणायचा. मग शेवटी आम्ही केक पण कट केला आणि मस्त असं बोरणांचं सेलिब्रेशन पण झालं. सो आता बोरन्हान झालं, सगळ्या बायका वगैरे गेल्या आणि ते गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही केकसुद्धा आणला होता केक कटिंगसाठी, पण ते गेल्यानंतर आम्ही केक कटिंग केली आणि पिल्लांचं त्यानंतर चेंज वगैरे करून त्यांना मामासोबत फिरायला पाठवून दिलं, कारण त्यांना मामाच्या घरी आलं की मळ्यात फिरायला खूप आवडतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला, बाय बाय.